अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची अमेरिकेत भेट झाली. भारत से आया मेरा दोस्त अशा थाटातच ट्रम्प यांनी मोदींचं स्वागत केलं. ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर त्यांनी जो निर्णयांचा धडाका लावलाय तो पाहता मोदी आणि ट्रम्प यांच्या या भेटीला अतिशय महत्त्व होतं. या दौऱ्यात दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा होणार याकडे दोन्ही देशांचंच नाही तर सगळ्या जगाचं लक्ष लागलं होतं. या दौऱ्यात भारत आणि अमेरिकेदरम्यान महत्त्वाचे करार झाले, दोन्ही देशांचे संबंध दृढ करण्याचं ठरलंय. पण त्याहीपेक्षा ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं मोदींचं स्वागत केलं ते भारत आणि अमेरिका मैत्रीबद्दल अनेक गोष्टी अधोरेखित करणारं ठरलंय.
We missed you. We missed you a lot.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं निवासस्थान असलेल्या व्हाईट हाऊसमधली डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदींची ही भेट. We missed you a lot अशा शब्दात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अगदी गर्मजोशीनं स्वागत केलं. फक्त एवढंच नव्हे तर स्वागतानंतर ट्रम्प यांनी मोदींना बसायला खुर्ची ओढत दोघांमधल्या घनिष्ठ मैत्रीचा प्रत्यय दिला.
We missed you. We missed you a lot.
फक्त इतकंच नव्हे तर अमेरिकी गुप्तचर यंत्रणेच्या प्रमुख तुलसी गॅबॉर्ड, अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्स आणि अमेरिकन दक्षता विभागाचे प्रमुख एलन मस्क यांच्यासोबतही मोदींच्या स्वतंत्रपणे चर्चेच्या फेऱ्या पार पडल्या. अमेरिकेत 4 वर्षाच्या अंतरानं पुन्हा सत्तेवर येताच ट्रम्प यांनी काही कटू निर्णय घेतले. त्यामध्ये बेकायदेशीरपणे अमेरिकेत राहणाऱ्या इतर देशातल्या नागरिकांना आपापल्या देशात परत पाठवणं, तसंच अमेरिकन कंपन्यांच्या आर्थिक हितासाठी चीन, कॅनडा आणि मेक्सिको या देशांच्या मालावर आयात शुल्क वाढवणं या दोन निर्णयांची जगभरात चर्चा आहे. चीनबाबत घेतलेला आयात शुल्क वाढीचा निर्णय ट्रम्प भारताच्या बाबतीतही घेणार का अशी चर्चा सुरू आहे. या चर्चेचे भारताच्या शेअर बाजारातही पडसाद उमटले. या पार्श्वभूमीवर मोदी यांचा 36 तासांचा हा अमेरिका दौरा भारतासाठी अनेक अर्थानं महत्त्वपूर्ण ठरलाय. त्यातही व्यापार आणि संरक्षणाच्या दृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या दौऱ्यादरम्यान घेतले गेले. गुंतवणूक आणि व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अशा मिशन 500ची घोषणा संयुक्त निवेदनात करण्यात आली. या निर्णयाच्या माध्यमातून भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार 2030 पर्यंत $500 बिलियन म्हणजे जवळपास 42 लाख कोटींपर्यंत वाढवण्याबाबत दोन्ही देशांमध्ये एकमत झालंय. तर नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात Transforming Relationship Utilising Strategic Technology म्हणजेच ट्रस्ट या उपक्रमाच्या माध्यमातून सरकारी आणि खासगी पातळीवर संरक्षण, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सेमीकंडक्टर्स, बायोटेक्नॉलॉजी, ऊर्जा आणि अंतराळ संशोधन या क्षेत्रात भागीदारीचा निर्णय घेण्यात आलाय. याशिवाय कच्चं तेल, नैसर्गिक वायू, अणुऊर्जा, औषध निर्माण, खनिज संपत्ती, उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातही एकमेकांना सहकार्य करण्याबाबतचे काही करार करण्यात आले.
संघटित गुन्हेगारी, दहशतवाद, अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजनांना बळकटी देण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्यावर या दोन देशांदरम्यान एकमत झालंय. याशिवाय पाचही खंडांना डिजिटल कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून जोडण्यासाठी मेटा या कंपनीद्वारे समुद्रतळातून उभारल्या जाणाऱ्या केबल नेटवर्कसारख्या महत्वाकांक्षी योजनेच्या कामाला सुरुवात करण्याबाबतही अधिकारी स्तरावर चर्चा झाली आहे. त्याचबरोबर संरक्षण क्षेत्रातल्या सहकार्यासाठी आगामी 10 वर्षांचा आराखडा तयार करण्याबाबत प्राथमिक चर्चा झाली असून लवकरच त्याबाबतच्या अधिकृत बाबींची पूर्तता केली जाणार आहे. तसंच सागरी गस्तीसाठी 6 P-8I विमानांच्या खरेदीच्या चर्चेसोबतच सर्वात महत्त्वाची घोषणा अमेरिकेनं केली आहे, ती म्हणजे F-35 fighter जेटसारख्या 5th generation लढाऊ विमानांच्या विक्रीबाबत अमेरिकेनं सकारात्मक भूमिका घेतली आहे. तसंच भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 26/11च्या अतिरेकी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण करण्यास अमेरिकेनं मंजुरी दिली आहे.
राष्ट्रपति ट्रंप ने भारत और अमेरिका संबंधों को अपने नेतृत्व से संजोया है, जीवंत बनाया है. जिस उत्साह से उनकी पहली टर्म में हमने मिलकर काम किया, वही उमंग, वही ऊर्जा और वही प्रतिबद्धता मैंने आज भी महसूस की है.
Narendra Modi back to the White House. We spent a lot of time here and a lot of time in India, and he's a very special man. Prime Minister, it is a pleasure to extend to you the same hospitality that you showed Melania and myself when we traveled to your beautiful country 5 years ago. It's hard to believe so long ago, and it seemed like yesterday. It was beautiful. We opened the cricket stadium, 129,000 seats, I think the largest stadium in the world. And it was an incredible period of time. There is truly a special bond between the United States and India, and the world's oldest democracy and the world's largest democracy.
नव्यानं सत्तेवर आलेले डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्षपदाच्या आपल्या दुसऱ्या कार्यकाळात देशांतर्गत आव्हानांसोबतच आंतरराष्ट्रीय राजकारणावर आपला ठसा उमटवायचा आहे. त्याचसोबत चीनसारख्या तगड्या प्रतिस्पर्ध्याला नियंत्रणात ठेवायचा आहे. अशावेळी भारतासारखा मित्र आपल्या सोबत असणं ही ट्रम्प यांची गरज आहे आणि हीच गरज ओळखून अमेरिकेच्या या छोटेखानी दौऱ्यात मोदींनी भारताच्या पदरात बरंच काही पाडून घेतलंय. Bureau report, NDTV Marathi.